आता काय सांगायला शिवतीर्थाच्या संदर्भात आज आपण सातारा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली काय नेमका विषय खरं तर समस्त शिवप्रेमींसाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे की आमच्या जेव्हा छत्रपतींच्या शिवतीर्थाच्या इथं वितंबना केल्यासारखा प्रकार होतो प्री वेडिंगसारखे प्रकार होतात आणि ह्या प्रशासनाला आम्हाला निवेदन द्यायला लागतंय की बाबा तिथं सुरक्षा पुरवा किंवा तिथली काळजी घ्या ही अतिशय दुर्दैवाची बाबाई प्रशासन ज्या छत्रपतींनी या राज्याला जे स्वराज्य निर्माण केले या साताऱ्याच्या भूमीतून राज्यकारभार चालला त्या साताऱ्यात जर का छत्रपतींच्या बाबतीत असं से होत असेल तर माझ्या मते ह्या प्रशासनाला खरं तर लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की आपण काय करतोय कोणासाठी करतोय ज्यांच्यामुळे आपण या इथं बसलेलो ज्या मुळे त्यांची विटंबना होत असताना तुम्ही हातावर हो ता हात तर हे काय आम्ही सहन करून घेणार नाही तात्काळ याच्यावर कारवाई करावी आठ दिवसात कारवाई कार न केल्यास तीव्र स्वरूपाचे पडसाद उमसतील असे मी इशारा देतो जिल्हाध्यक्ष विजय कृष्णा गाडवे दोन दिवसापूर्वी सातार्याच्या शिवतीर्थावर जी घडलेली घटना आहे प्री वेडिंग शूटिंग म्हणजे दोन दिवस शनिवार शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस त्या ठिकाणी प्री वेडिंग शूटिंग चाललं होतं जे जोडपं आलं होतं ते इथं लॉजमध्ये राहिलं असेल आणि त्याच अभद्र शरीरानं शिवतीर्थावर येऊन असलेले चाळ्यांचे फोटो काढले जातात हे निंदनीय कृत्य आहे छत्रपती शिवरायांच्या या जन्म राजभूमीत हे कदापि आम्ही सहन करणार नाही पहिला इशारा दिलेला आहे ज्यावेळेस त्यांना विचारण्यात आला त्यावेळेस त्यांनी रक्सर आम्ही पावती फाडलेली आहे तर ज्या कोणी अवती दिलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी त्यांना निलंबित करण्यात यावं आणि यापुढे अशा घटना उतरतावर घडल्या तर बजरंग दल परिषद दुर्गा वाहिनी आणि मातृशक्ती याला सडतोड उत्तर देईल हे शासनानं लक्षात माहुली येथील शिवमंदिरात तिथले जे पंतप्रतिनिधी आहेत त्यांची ज्यांच्याकडे ते मंदिर आहे त्यांनी तिथं फलक लावून अशा प्रकारच्या कुठल्याच व्हिडिओ शूटिंगला तिथं मनाई करण्यात आली आहे मला वाटतं का त्या याच ठिकाणी सगळ्या प्रकारच्या शूटिंगला बर गाले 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 तों प्री प्रीवेडिंग असेल पोस्ट वेडिंग असेल किंवा इतर व्हिडिओ असेल सगळ्यांना बंदी घालण्यात यावी एकदम बरोबर आहे माउलीच्या ठिकाणी याच पद्धतीनं प्री शूटिंग चालू होतं अगदी गळ्यात गळ्या घालतात हनुमानाची तर मूर्ती आहे हनुमानाच्या मूर्तीच्या जवळ या बाजूला हनुमानाची मूर्ती आणि ही दोघं एकमेकाला तोंड तीस घेत आहेत अशा सुद्धा प्री शूटिंग तिथं चालत होतं पंतप्रतिनिधी औंदाच्या ज्या राणे सरकार आहेत त्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी मान्य करून त्या ठिकाणी बोर्ड लावलेलं आहे त्या ठिकाणी शूटिंग पण झालेलं आहे याच पद्धतीनं प्रत्येक धार्मिक स्थळावर ऐतिहासिक स्थळावर असे बंधनाचे फोटो लागले जावे